दोन हजार पंचवीसला अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशीची तिथी येते. धनत्रयोदशीला जे काही आपल्याला माहिती आहे पूजाविधी, ती आपण जसं स्थायी धनाची आपण पूजा करतो, कुबेराची पूजा करतो, धन्वंतरीची पूजा करतो. विष्णूंचं जे स्वरूप आहे धन्वंतरी, त्या स्वरूपात आपण पूजन करत असतो. बऱ्याच लोकांकडे धन्वंतरीची मूर्ती असते. जर धन्वंतरीची मूर्ती नसेल तर आपण बाळकृष्ण सुद्धा पूजतो. बऱ्याच घरांमध्ये बाळकृष्ण पूजला जातो. sahaj yogaत जो आपण श्री माताजींचा रेड साडीमधला जो फोटो आहे धन्वंतरीचा, त्याची विशेष करून पूजा करतो, कारण की धन्वंतरीच्या ह्या जन्माचा दिवस आहे. धन्वंतरी जे आहे डॉक्टर ऑफ गॉड्स आहेत, त्यांच्याबद्दल बरीच माहिती आपल्याला आहे. या दिवशी यमदीपचं दान करतात. यमदीप आपल्या इकडे महाराष्ट्रात पिठामध्ये फक्त हळद घालायची आहे, त्यात मीठ घालायचं नाहीये, गूळ घालायचं नाहीये. फक्त पिठामध्ये मीठ घालून त्याला पाण्याने कणकेचा दिवा वळायचा, त्याच्या बाजूला दोन मुठ्या बनवायच्या लोडसारख्या आणि मध्ये दिवा, त्याच्या बाजूला दोन त्या मुठ्या आणि त्याला एका दिशेला वात टाकायची आहे. तो दिवा जो आहे प्रज्वलित मंदिरात करायचा, त्याला हळदी कुंकू व्हायचं आणि त्याच्यानंतर तो पूर्ण घरातून फिरवून, घरातल्या दारातून फिरवून त्याला घराच्या बाहेर दक्षिण दिशेला त्याचं तोंड करून वात लावून द्यायची आहे. दुसरी गोष्ट, धनत्रयोदशीला बऱ्याच वेळेस आपल्याला लक्ष्मीपूजनाला ऑफिशियल रिझन्समुळे किंवा कधी कुणी आजारी पडल्यामुळे किंवा आपल्याला लक्ष्मीपूजन करता येत नाही, तर लक्ष्मीपूजनच्या तिथीला जरी लक्ष्मीपूजन नाही करता आलं तर धनत्रयोदशीच्या दिवशी पण तुम्ही लक्ष्मीपूजन केलं तरी चालतं, कारण की ती कोजागिरी पौर्णिमा सुद्धा महालक्ष्मीच्या उत्पत्तीचा दिवस आहे, धनत्रयोदशी सुद्धा उत्पत्तीचा दिवस आहे आणि या कार्तिक मासामध्ये याच्यानंतर येणाऱ्या कोणत्याही शुक्रवारी जरी तुम्ही पूजा केली तरी तसं शास्त्राप्रमाणे तुम्हाला काही दोष लागू पडत नाही. कारण जर तुम्ही पूजा करत आहात आणि तुमचं चित्त कुठेतरी बाहेर आहे की बाबा कोणी आजारी आहे किंवा सडनली पूर्ण फॅमिली कुठे ट्रॅव्हल करते, मग तुम्ही एकटा माणूस बसून तिकडे अस्वस्थ आणि अस्थिर चित्ताने पूजन कराल तर ती पूजा लागू होत नाही. म्हणून जेव्हा काल, वेळ आणि परिस्थिती ह्याप्रमाणे जे कम्फर्ट सिच्युएशनला पूजा करण्याची स्थिती असेल त्या स्थितीत तुम्ही पूजा केलेली चालते. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण नऊ धान्य पूजतो, पाच धान्य पूजतो. त्याच्यानंतर जेवढे काही औषधी वनस्पती आहेत, कोणी ॲलोवेरा ठेवतं, कोणी सुंठ ठेवतं, कोणी लवंग इलायची ठेवतं, बरेच लोक आपले मेडिसिन्स पण ठेवतात जे यांच्यामध्ये धन्वंतरीचे आशीर्वाद प्राप्त व्हावेत म्हणून. ॲट the same time जे महालक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत, कमळ आपल्याला महालक्ष्मीला रोज वाहता येत नाही, तर कमळाचे जे बी आहेत, कमळगट्टा तो पूजेत ठेवला जातो. त्याच्यानंतर कवडी ठेवली जाते, ही सुद्धा देवीला प्रिय आहे. बांगड्या ज्या असतात, हिरव्या बांगड्या, त्या पण देवीला प्रिय आहेत. छोट्या छोट्याशा बांगड्या पण भेटतात, ते पण ठेवतात, कुणी मोठेही ठेवतं. इलायची या सर्व ज्या गोष्टी आहेत किंवा आपला दालचिनी झालं, त्याच्यानंतर खडे मीठ झालं, या सगळ्या गोष्टी देवीसमोर पूजेत ठेवण्यात येतात. विशेष करून धनत्रयोदशीच्या दिवशी या सगळ्या गोष्टी बाजारातून विकत आणून पूजल्या जातात. पण प्रयत्न असा करायचा की ते वसुबारस एका दिवशी आधीच घेऊन यायचं, म्हणजे तुमची धावपळ होत नसते. सर्व प्रकारचे सुगंधित अत्तर, सर्व प्रकारच्या औषधी, किचनमधले आपले मसाले, त्याच्यानंतर आपले धान्य आणि धन जे काही आपल्याकडे डाग दागिना आहे तो सुद्धा देवीला तिकडे अर्पण करून पूजता येतो. बऱ्याच वेळेस आउट ऑफ सिक्युरिटी रिझन सगळं दाग दागिना एका ठिकाणी पूजता येत नाही, तर आपण त्याच्यातले काही छोटे प्रमुख दागिने पूजले तरी काही हरकत नाही. दुसरी गोष्ट अशी की धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला यमदीपाचं दान करायचं आहे, ते मी सांगितलं कसं करायचं आहे. बऱ्याच वेळेस आपण ती धनाचा संचय व्हावा म्हणून एक वेल्थ बाउल बनवत असतो. ते कसं करतात ते आपण सर्वांना माहिती आहे. बऱ्याच वेळेस काही लोक त्या त्या दिवशी ते छोटा एक मडका घेतात, त्या मडक्यामध्ये पाच धान्य किंवा नऊ धान्य, थोड्याशा अक्षता, हळकुंड, सुपारी, कमळगट्टा, लौंग, इलायची, मुरुड शेंग, गुंजा, जे काही आपल्याला प्राप्त होतं, लक्ष्मी कुबेर यंत्र किंवा सिल्वर चांदीचा एक सिक्का, ते सगळं त्या मडक्यात ठेवतात आणि धनत्रयोदशीला ते पूजतात. त्यानंतर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजतात. त्याच्यानंतर त्याला लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवून देतात. बऱ्याच वेळेस ती जी धनलक्ष्मी ची जी पोटली येते त्याच्यामध्ये पण ह्या सगळ्या अकरा, बावीस किंवा पाच विशेष महालक्ष्मीला प्रिय असणाऱ्या काही गोष्टी आहेत. मग त्या कवड्या तुम्ही पाच घ्या, एक घ्या, तीन घ्या, चार घ्या, ॲज पर your understanding, असं काही नियम नाही आहे. पण जे महालक्ष्मीला प्रिय आहे ते सर्व वस्तू पूजल्या जातात आणि त्याच्यानंतर त्यांना एका पोटलीत भरलं जातं आणि तिजोरीत ठेवून त्या सगळ्या गोष्टी पूजल्या जातात. तर अशा प्रकारे आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी पूजन करायचं आहे, श्री महालक्ष्मीला आवाहन करायचं आहे. पण हे आपल्याला समजणं अत्यावश्यक आहे की your health is your wealth. तर मग आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. सर्वात मोठं धन म्हणजे ते आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, दोन रुपयाची वस्तू कुठे राहिली, पाच रुपयाचं कुठे काही लॉस झालं तर बी पी वाढतो, शुगर वाढतो, स्ट्रेस वाढतो, त्रास, चिडचिड सगळ्या गोष्टी करून घेतात आणि मग ते पाच रुपये वाचवण्याच्या चिंतेमध्ये लाख रुपयाचे मेडिकल इश्यूज येतात आणि मग आयुष्यामध्ये सुख किंवा लक्ष्मी ही आपली हरवून जाते. म्हणून हे समजणं अत्यावश्यक आहे की your health is your wealth.
आणि त्याला सर्वात मोठा कॉन्ट्रीब्युटर म्हणजे मी आहे. आपण स्वतः स्वतःची जिम्मेदारी घेणं, स्वतः औषधं घेणं, स्वतः नित्य व्यायाम करणं आणि हे समजणं की धनाचा सर्वात प्रमुख आणि सर्वात स्पष्ट आणि सर्वात स्ट्रॉंग फॉर्म हे आपलं आरोग्य आहे. आणि ह्या दिवशी निश्चित रूपाने स्वतःच्याच नाही पण पूर्ण विश्वामध्ये असलेल्या सर्वच लोकांच्या आरोग्य विश्वामध्ये असलेल्या सर्वच लोकांच्या आरोग्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि धन्वंतरीच्या पूजनामध्ये कुबेराचं पूजन पण महत्त्वाचं असतं, कारण की धनत्रयोदशीला आपण कुबेराची, श्री महालक्ष्मीची आणि धन्वंतरीची ह्या तीन देवतांची पूजा करत असतो. तर कुबेराच्या पूजनात आपल्याला लक्षात घ्यायचं की कुबेर हे यक्ष आहेत आणि यक्ष असल्यामुळे त्यांना जे सुगंधित अत्तर झालं, सुगंधित मसाले झाले, ह्या गोष्टी अर्पण केल्या जातात. आणि कुबेराचे पूजन करत असताना हे जे धनरक्षणासाठी काही प्रार्थना आहेत, मंत्र आहेत किंवा महालक्ष्मीचे मंत्र आहेत, कुबेराचे मंत्र आहेत, ते सर्व आपल्या चॅनलला टाकलेले आहेत. तर कनकधरा स्तोत्र घेऊ शकता, श्री महालक्ष्मी सुक्तकम घेऊ शकता, श्री महालक्ष्मीची एकशे आठ नावं घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या देवतांना धनाच्या साठी आवाहन करायचं आहे की आमच्या आयुष्यात या, सगळ्या विश्वात या आणि सर्वांना सुख, शांती, समृद्धी सदैव लोका समस्ता सुखिनो भवंतु घटित होऊ द्या. जय श्री माताजी.